उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या की प्रत्येक मुलांना ओढ असते ती मामाच्या गावाला जायची. त्यात मुलं जर शहरात राहत असतील तर त्यांना गावी जाण्याची एक वेगळीच ओढ, वेगळंच आकर्षण असतं. म्हणून आम्ही पण चाललो आहे आमच्या गावी कोकणात. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी खूप लेट पोस्ट करते, कारण व्हिडिओ तर शूट करून कधीच ठेवलेला. मी गावी आल्यावर साधारण एक 8-10 दिवस पणही झाले, पण मला व्हिडिओ एडिट करणं, व्हॉइस ओव्हर करणं शक्यच होत नव्हतं. मी ज्या ट्रेनने निघालेली ना त्या ट्रेनची माझी कन्फर्म तिकीट नव्हती, वेटिंग तिकीट होती. पण ट्रेनमध्ये मला खूप चांगली माणसं मिळाली, त्यांच्या सोबतीने प्रवासही खूप छान झाला. साधारण खेडपर्यंत मला साथ देणारे आमच्या म्हणजे मी ज्यांच्या सीटवर बसली हे आजी आजोबा होते. इतकी सुंदर दोघंजणं होती ना की म्हणजे असं त्यांच्याकडे बघून वाटत होतं की ह्या वयातही नवरा बायको एकमेकांना इतकी छान जपतायत, एकमेकांची एवढी काळजी करतायत. छान वाटलं त्यांच्यामधलं ते बॉन्डिंग, त्यांचं प्रेम बघूनही खूप छान वाटत होतं. आणि ट्रेनचं म्हणाल तर ट्रेनही रेग्युलर होती, कारण जर लेट ट्रेन असतात ना तर मग कंटाळा येतो खूप प्रवासाचा. एकंदर या सर्व लोकांच्या सोबतीने गप्पा गोष्टी करत आमचा प्रवास खूप छान आणि सुखकर झाला. वरच्या सीट अगदी खाली होत्या, म्हणजे नंतर तिकडे पनवेल, खेड या साईडला माणसं आली, पण सगळे पॅसेंजर अगदी छान होते. काय माहीत मला सगळी चांगलीच माणसं भेटतात. तर या सगळ्यांच्या सोबतीने प्रवास कधी संपला ते कळलंही नाही. हे आजी आजोबा जेव्हा निघाले ना तेव्हा अक्षरशः असं वाटत होतं की ह्यांच्यासोबत अजून थोडा वेळ आपल्याला भेटली असती तर खूप छान वाटलं त्यांच्यासोबत. आणि त्यांनाही असं वाटत होतं की अरे आम्ही तुम्हाला सोडून चाललो, आमचंही स्टेशन तुमच्या तिकडेच असतं तर आम्ही भरपूर तुमच्याबरोबर गप्पा गोष्टी करत प्रवास केला असता छान. ओळख काही क्षणाची असो किंवा आयुष्यभराची, माणसं जपता आली पाहिजे. काही माणसं आपल्याबरोबर आयुष्यभर असतात, पण त्यांना आपण समजून तेवढं घेऊ शकत नाही. तर काही माणसं अगदी क्षणामध्ये आपल्या खूप जवळची आणि खास होतात. तसेच आजी आजोबा, मला तर त्या दोघांचं बॉन्डिंग इतकं आवडलं ना की ह्या वयातही आजी आजोबांचं खूप छान आणि मस्त एकमेकांवर प्रेम आहे. आजोबा त्यांची लव्ह स्टोरी आम्हाला सांगत होते की हिला काहीही गावचं काम यायचं नाही करायला, ही मुंबईमध्येच राहिलेली वाढलेली, मी गावचा मुलगा, मी गावाला येऊन हिला चूल पेटवायला शिकवलं, सगळं जेवण करायला शिकवलं आणि आज ती माझ्यासाठी सगळं करते. आम्ही गावी राहतो 2-2 महिने येऊन, असं सगळं आजोबा आम्हाला त्यांची लव्ह स्टोरी सांगत होते. खूप छान वाटत होतं ऐकायला. म्हणजे जर एखाद्याला साथ द्यायचीच ठरवली आपण तर ती कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जे काम येतं नाही येतं ते सगळं करूनही आपण त्याच्यासाठी, त्या जोडीदारासाठी उभं राहू शकतो. आजी आजोबांना जेव्हा आम्ही बाय करत होतो ना तेव्हा अक्षरशः आमचे डोळे पाणावले होते. इतकी सुंदर माणसं होती ही. आणि मला वाटतं ही आता शेवटची पिढी आहे जी एवढी माया लावते, एवढा आपुलकीने विचारपूस करते, एवढं सगळं लोकांशी चर्चा करते, बोलते, कारण सध्याचं जनरेशन आहे ना ते फक्त खूप प्रॅक्टिकल आहे. म्हणजे आपण स्वतःवरून दुसऱ्याला बोलू शकतो. मी लोकांना जज करण्यापेक्षा मी स्वतःवरून एक अनुभव सांगते की आपण फक्त प्रॅक्टिकल वागण्यावर जास्त फोकस करतो. त्यामुळे ही आत्ताची जी ही शेवटची पिढी आहे जी एवढी आपुलकी लावते, एवढी माया लावते, या लोकांना खरंच जपलं पाहिजे आणि आपणही त्यांच्यासारखं वागण्याचा थोडाफार प्रयत्न केला पाहिजे. तर असा हा छान आमचा प्रवास मस्त चालू होता. ही झाडं झुडपं मागं टाकत जेव्हा स्वतःच्या गावाची माती आणि ही घरं जेव्हा समोर दिसतात ना तेव्हा खूप छान आणि मस्त फ्रेश फील होतं. कारण शहराच्या गर्दी गोंगाटामध्ये राहून ना अक्षरशः जीव गुदमरलेला असतो आणि मग असं गावी आल्यानंतर एक नैसर्गिक हवा आणि त्या मातीची ओढ असते ना, त्यातच मन खूप फ्रेश आणि एकदम छान मोकळं होतं. माझा हा आजचा प्रवासाचा व्हिडिओ, एकंदर जर्नी आणि थोडीशी फिलॉसॉफी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील, माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा. बाय, काळजी घ्या.